फॅशनचा आता प्रियांकाने आमचे ब्लाऊज शिवलेला आहे. कोणाला लागेल तर टेलरचा नाव सांगेल ती. हो. प्रसाद खाताना बघू दे, नंतर सांगू नको भेटला नाही. अरे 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 अरे. आता पंडित भाऊला बघा जेवण दिलेलं आहे. बघा आता कशा ग्रुपमध्ये एक फोटो करले, कोणचे टेस्टस ते बघताव ना मग नाही बघता बरं टेटसला असा आलेलं आहे. ते पण तर जेवायचंच नाही हा.
अरे ये दे ना की चांदीची.
आता चाललो भरोडीला आणि भरोडीचा गाव बघा सुरईमधून कसा रानावानातून. आणि यो आमचा पिंचू म्हणजे प्रिन्स पाटील आणि उर्मिला बाई मॅडम कोणत्रा.
कोण आहे?
Urmila Patil बाई.
हो का?
बाई बाई. चला आता पोलीस पाटलाच्या घराजवळ बघा एकदम गौरीची फुलं पानं आहे मस्तपैकी. बघा एक नंबर आहे. पपई पण जाम आल्या ना रे बाबू. चावी आमच्या गाडीचा नंबर बघा 45. बघा आता गौर मस्तपैकी आणि चांगल्यापैकी. आता गौर माता आलेली आहे 1.5 दिवसासाठी मस्तपैकी. ही पण गौर मांडले बघ यावी मस्तपैकी.
मोर करा. गणपती बाप्पा मोरया का. चला बघा मस्तपैकी बसल्या. चला प्रसाद जेवण एकदम रेडी आहे. पाया नाही पडला तरी प्रसाद जेवण कशापर रेडी आहे बघा.
बाबू बाप्पा कर. कर प्रसाद.
प्रसाद कन्या इकडे बघ ना. मग कशी कुठल्या कॉलेजला?
ठाणा कॉलेज.
ठाणा कॉलेज. कशी जाते, एकटी का पप्पा घेऊन जाते?
नाही, एकटी बसची.
वा, व्हेरी गुड. बघा आमचे पोलीस पाटील साहेब भरोडीचे. आम्ही बघू या यांच्या आईच्या मैत्रिणी क्लासला घेतो शेवट. चला
ही आमची बहीण आहे.
किती वेळ टिकल ते पत्ता नाही तरी उठून गेली.
कपडे सफेद घातले.
पप्पा येऊ पण मला देतात.
त्यांचा रे
यो हमेशा के लिए.
म्हणजे कशी पण चालेल. ओ पाटील साहेब कशी पण चालेल. आता ती टकली ती रुजल ग. या आई मूर्ती बघा कोण आहे,
तुम्हाला लावा लागतील.
सत्कार मूर्ती तन्नू तन्नू.
पण ते कशाबद्दल?
तिचा सत्कार आम्ही केलेला आहे. तर गौरीची आम्ही कॉफी तिच्यासारखीच करून आणलेली आहे, म्हणून आज तिला श्रीफळ देऊन तिचा सत्कार करीत आहे.
अच्छा अच्छा, ओके. आता बालाचा गणपती एक 7 दिवसाचा आहे बघा.
नमस्कार, या या.
चला बघा, चला गणपती बाप्पा मोरया.
काय? चला, आता बालाच्या गणपतीची आम्ही देवपूजा करीत आहोत. बघा.
ए, येऊ का मी पण?
बसा बसा.
बसा.
जास्त नको, पक्का होते तो अर्चना. चला, सासू शिकवत आहे आता मस्त पैकी आरती कशी घ्यायची. अरे, बोलणार आहे. घालीन लोटांगण घ्या, चला. ए जयेश, घालीन लोटांगण. चला आता.
मोरया. जय.